शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आपण मागच्या महिन्याभरामध्ये एक मोठा कार्यक्रम जळगावला घेतला. काल 16 तारखेला अमरावतीला विदर्भासाठी एक मोठं प्रशिक्षण शिबिर आपण घेतलं आणि या दोन्ही शिबिरांना हाऊसफुल गर्दी होती. हाऊसफुल ओव्हरऑल लोकांच्या मागणीनुसार <clears throat> बरेचसे शेतकरी पश्चिम महाराष्ट्रातले आहेत. आता खानदेशमधले बरेचसे लोक म्हणतात की सगळ्यांनाच नाही शक्य झालं, परत एकदा करा. आपण प्रयत्न करूया. पण आता पश्चिम महाराष्ट्रासाठी, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रासाठी आणि मराठवाड्याचे महत्त्वाचे जिल्हे धाराशिव, त्याचबरोबर लातूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जी लोक जळगावला किंवा अमरावतीला येऊ शकली नाही अशा जवळपास 10 ते 12 जिल्ह्यांसाठी आपण दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी एक अतिशय मोठं प्रशिक्षण शिबिर, जळगावपेक्षाही मोठं, आपण इंदापूरला श्री वाघ पॅलेस, कालठन रोड, इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आपण आयोजित करत आहोत. यामध्ये विषय राहणार आहे पपई, कलिंगड आणि खरबूज. हॉल अतिशय सुंदर आहे. 1000 तिकिटांचीच व्यवस्था आपण करतो, त्यापेक्षा जास्त गर्दी मॅनेज करणं होत नाही. आणि जवळपास 4 ते 5 तास हे प्रशिक्षण शिबिर चालणार आहे. अतिशय सखोल, प्रत्येक माणसाच्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय मी त्या ठिकाणाहून जाणार नाही आहे. तर उद्यापासून याची तिकीट बुकिंग सुरू होणार आहे. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये आणि वरती जो मथळा लिहिलेला आहे त्या ठिकाणी सुद्धा व्हिडिओची लिंक ही दिलेली आहे. आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि आपलं बुकिंग सगळ्यात आधी करा, कारण की नंतर जागा उरणार नाही. तर भेटूया आपण 8 डिसेंबर रोजी श्री वाघ पॅलेस, कालठन रोड, इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे पपई, कलिंगड आणि खरबूज या पिकांच्या चर्चासत्रासाठी. धन्यवाद.